महाराष्ट्रातील प्रसिद्ध उद्योजक तसेच भारती शेअर मार्केट व भारती रिसॉर्टच्या संचालिका सौ शुभांगी भारती यांनी सिंदेवाडी, हिंगणगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे श्री ऑक्सीजन पार्कला भेट दिली. भारत देश खाद्यतेल कॅन्सरमुक्त व स्वयंपूर्ण करण्यासाठी महत्त्वाचे प्रयत्न करणार असल्याचे शुभांगी भारती यांनी सांगितले. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगचे महाराष्ट्र राज्याचे वृक्ष लागवड व संगोपनाचे समन्वयक प्रभाकर जगताप, आर्ट ऑफ लिव्हिंगचे शिक्षक रघुनाथ हरपळे, योगा शिक्षक जयमाला जगताप, सुरेश डेरे, भरत जगताप उपस्थित होते.
नमस्ते, मी शुभांगी रवींद्र भारती. मी हडपसरवरतून आलेली आहे. बोरियांदीला उरुळी कांचन या साईडला माझं भारती रिसॉर्ट नावाने रिसॉर्ट आहे. तर आज मी जगताप साहेबांच्या सांगण्यावरतून इकडे शिंदेवाडीमध्ये, तालुका हवेली इथे मी हे लक्ष्मी तरूचं झाड न नक्की काय आहे की बाबा ह्याला अमृता समान म्हणतायत, हे कॅन्सर कॅन्सर बरा करतंय असं मी ह्याच्याबद्दल ऐकून मी हा प्रोजेक्ट पाहायला आले होते. तर जगताप सरांनी हा खूप सुंदर पद्धतीने प्रोजेक्ट केलेला आहे आणि मला खूप आवडला. म्हणजे एवढी झाडं त्यांनी ही लक्ष्मी तरूची लावलेली आहेत आणि ह्याचे इतके फायदे सांगितले मला की ह्याने कॅन्सर बरा होतो, असे बरेच फायदे आहेत. अगदी कॉस्मेटिकमध्ये पण ह्याचा खूप चांगला यूज होतोय. तर असे बरेचसे फायदे असणारे हे झाड त्यांनी पाहण्यासाठी आज मला बोलवलं होतं आणि मी खरंच आलं आले इकडे, ह्याचा एक्सपिरियन्स घेतला, हे पान खाऊन बघितलं. पान खाल्ल्याच्या नंतर मला खूप असं घशामध्ये एकदम थंड थंड फील झालं. मग त्याच्यावरतून लक्षात आलं बाबा एक पान खा खाल्ल्याच्या नंतर मला इतकं थंड थंड वाटायला लागलं घशामध्ये, तर मला वाटलं की हे झाड नक्कीच अमृतासमान आहे आणि ह्या झाडाची बराबरी कोणत्याच झाडाबरोबर करता येणार नाही असं सध्या तरी मला वाटत आहे. आणि मी ही मी आता मी पण इथे येऊन एक पण घेतलेलं आहे की मी अशी हजार झाडं मी माझ्या रिसॉर्टला लावणार आहे. तर जगताप साहेबांनी मला इथं बोलवलं आणि ह्याच्याबद्दल माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि त्यांनी माझ्याकडनं हे झाडाचं प्लांटेशन पण करून घेतलं, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप त्यांची मी.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.